Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास, माझ्या मित्रांमध्ये, शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्याच्यासोबत बसणे, खाणे, फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेतो की कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही. कुष्ठरोग मुक्त सुरक्षित महाराष्ट्र यासाठी मी कटिबद्ध राहील. मी अशी सुद्धा शपथ घेतो की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे कुष्ठरोग मुक्त भारत हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील.
महेंद्र वावळ, मी लेप्रसी टेक्निशियन आहे. उल्हासनगर कार्यक्षेत्रात मी काम करतो. महाराष्ट्र शासनाच्या कुष्ठरोग विभागात काम करतो. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत कुष्ठरोगमुक्त सुरक्षित महाराष्ट्र ही जी मोहीम आहे, ती आता 16 डिसेंबर ते 20 डिसेंबर अशी 5 दिवसाची मोहीम करत आहोत आपण. या मोहिमेअंतर्गत जे आपल्याला नेहमी नियमित सर्वेक्षणामध्ये जे वंचित राहिले तपासणीसाठी, त्यासाठी आपण त्यांची तपासणी करत आहोत. त्यामध्ये आपण वीटभट्टी किंवा कारखाने याच्यातले कामगार किंवा बांधकाम जे विभाग आहे, बांधकाम आहे, त्या ठिकाणी असणारे मजूर यांची तपासणी करत आहोत किंवा अजून आश्रमशाळा किंवा आश्रमातले जे काही विद्यार्थी आहेत त्यांची तपासणी करत आहोत. अशा ठिकाणी आपण तपासणी करत आहोत. आता उल्हासनगरमध्ये आपण 15 टीम केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आपण 5 दिवस त्यांची मोहीम राबवणार आहोत आणि त्याच्यातून आपल्याला नवीन केसेस मिळण्याची शक्यता आहे आणि 2027पर्यंत कुष्ठरोग निर्मूलनाचं काम आहे ते आपल्याला करायचं आहे. त्यासाठी लवकरात लवकर निदान, कुष्ठरोगाचं उपचार शोधून काढणे आणि त्याला उपचाराखाली आणले हे आपलं उद्दिष्ट आहे आणि जास्तीत जास्त लोक शोधून काढून हे याचं निर्मूलन करायचं आहे कुष्ठरोगाचं, यासाठी आपण ही मोहीम राबवत आहोत.